देशातील व राज्यातील वाढत्या लैंगिक अत्याचाराला आळा घालण्यासाठी आणि त्याविरोधात कठोर पावले शासनाने उचलावेत या मागणीकरिता भारतीय क्रांती दलाच्या वतीने विभागीय आयुक्त यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले असून या निवेदनावर शैलेंद्र मिसाळ, चंद्रकांत मगरे, गणेश निंभोरे, मंगेश साळवे, अनिल खरे, कृष्णा शिंदे यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. याबाबत सविस्तर माहिती भारतीय क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष शैलेंद्र मिसाळ यांनी दिली आहे.
Maharashtra मध्ये बदलापूर असेल, आज बदलापूरची घटना सर्व Maharashtra ला माहिती झालेली आहे, परंतु नाशिक, अकोला, सोलापूर, पुणे अशा म्हणजे एक दहा बारा जिल्ह्याचे जे लैंगिक अत्याचाराचे प्रकरण या आठ दिवसाच्या आत या Maharashtra मध्ये घडलेले आहे. या Maharashtra मध्ये, पुरोगामी Maharashtra मध्ये, फुले शाहू आंबेडकरच्या Maharashtra मध्ये जर अशा लैंगिक अन्याय अत्याचाराच्या घटना जर घडत असेल तर केंद्र सरकारने याच्यावर असा एक कडक कायदा केला पाहिजे की ज्या ज्या लहान मुलीवर, समजा अशा वयोवृद्ध बाईवर ज्यावेळेस हे लैंगिक अत्याचार करण्यात येते त्याला जागीच त्याला एक तर त्याला एन्काउंटर करण्याचा कायदा पारित करण्यात यावा, नसता त्याला तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टवर त्याला आणून तात्काळ फाशी देण्यात यावी, अशी आज आमची भारतीय क्रांती दलाच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. बरोबर आहे, कारण की हे मनुवाद्याचं सरकार आहे. या मनुवाद्याच्या सरकारला फक्त सत्तेमध्ये कसे जायचं आणि येणारी लोकसभा कशी, विधानसभा कशी निवडून यायचं, फक्त याचंच त्यांचं लक्ष आहे. परंतु Maharashtra मध्ये काय घडतं आहे, किती लोकांचे प्रश्न प्रलंबित आहेत यांच्यावर त्यांचं लक्ष नाही. फक्त लोक विधानसभा विधानसभेमध्ये फक्त निवडून येणं त्यांचं एक ध्येय पूर्ण ठरलेलं आहे. इथं गोरगरिबांवर अन्याय अत्याचार हो किंवा Maharashtra मध्ये कुठलाही म्हणजे मणिपूर सारखं आणि हाथरससारख्या घटना ते Maharashtra त घडू पाहत आहे. या सरकारचं या Maharashtra वर लक्ष राहिलेलं नाही.